प्रत्येक व्यक्तीने वृक्षारोपण करीत हरित कुंभासाठी सहकार्य करावे, जिल्हाधिकारी जलज शर्मा. जिल्हा प्रशासनातर्फे चामरलेणी परिसरात वृक्षारोपण. नाशिक दिनांक सोळा. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये कुंभमेळा होणार आहे. हा कुंभमेळा हरित कुंभ म्हणून प्रसिद्ध होण्यासाठी जिल्हा प्रशासनातर्फे प्रयत्न सुरू आहेत आणि याचाच एक भाग म्हणून वृक्षारोपणाचा कार्यक्रम होतो आहे. या उपक्रमात प्रत्येक नागरिकाने सहभागी होत वृक्षारोपण करून हरित कुंभासाठी सहकार्य करावे असे आवाहन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केले आहे. जिल्हा प्रशासनातर्फे आज सकाळी चामरलेणी परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळेस ते बोलत होते आणि यावेळी जिल्हा अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारदे, निवासी उपजिल्हाधिकारी रोहित कुमार राजपूत, उपजिल्हाधिकारी तुकाराम हुलवळे, प्रशासन सीमा अहिरे रोहयो, रवींद्र भारदे, शुभांगी भारदे, महेश जमदाडे, अभिजित नाईक, तहसीलदार अमोल निकम, श्याम वाडकर, वैशाली आव्हाड, माधुरी आंधळे, सुनीता जर्राड, नायब तहसीलदार डॉक्टर अमित पवार आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री शर्मा यांनी म्हटलं आहे की हरित कुंभ या संकल्पनेत सर्व शासकीय विभागांचा सहभाग असणार आहे. नाशिक जिल्ह्यास निसर्ग सौंदर्य भरभरून लाभलेलं आहे आणि या सौंदर्यात प्रत्येक नागरिकाने वृक्षारोपण करून भर घालावी. नागरिकांनी रोपांची लागवड करतानाच त्यांच्या संवर्धनाची जबाबदारी घ्यावी. वृक्षारोपण करून त्यांच्या संवर्धनासाठी नागरिकांना प्रोत्साहित करण्यात येईल. तसेच माझा कुंभ माझी जबाबदारी, माझा वृक्ष माझी जबाबदारी ही संकल्पना पूर्णत्वास आणावी असंही आवाहन त्यांनी केलं आहे. उपजिल्हाधिकारी श्रीमती अहिरे यांनी सांगितलं आहे की आजच्या दिवशी जिल्हाभरात शासकीय अधिकारी कर्मचारी वृक्षारोपण करत आहेत. तसेच या रोपांच्या संवर्धनाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली आहे. B B S news channel संचालक भरत गोसावी यांनी या निमित्ताने जिल्हाधिकारी तथा आयुक्त आणि प्रशासक यांना एकच विनंती केली की वृक्षतोडीसंदर्भात नियमावली तयार झाली पाहिजे. गार्डन विभागाचे अध्यक्ष वृक्षतोडीस सर्रास परवानगी कशी दिली जाते याबाबत चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी. वृक्षतोड थांबावी तात्काळ, तरच हे शक्य आहे. काही नेते आपण प्रयोग केले तरी ते शक्य नाही. खाजगी विकासकांना अधिकाऱ्यांच्या संगनमताने मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केलेली आहे आणि याची सर्व पुराव्यांची माहिती आमच्याकडे उपलब्ध आहे. वेळोवेळी आम्ही ते जनजागृती पण केलेली आहे, परंतु महापालिकेकडून कारवाई झाली ना आपल्याकडून एक मोठी, ही नाशिककरांची शोकांतिका आहे.